तर हे दर्शन रांगेतनं आत जायला मंदिरापाशी जाण्याचा मार्ग आहे हा.
दर्शन जाताना आपली नोंद आपल्यासोबतच असते साबांना नंबर. दर्शन जाताना आपली नोंद आपल्यासोबतच असते ज्या स्वामी भक्तांना यथाशक्ती देणगी द्यायची असेल त्या स्वामी भक्तांनी कृपया समोरील बाजू व देवस्थान कार्ड संपर्क साधा.
सगळं वातावरण स्वामीमय झालेलं आहे. हा या इकडं, ए इकडं बघ रे.
ज्या द्यायची असेल त्या स्वामी भक्तांनी कृपया समोरील बाजू व देवस्थान कार्ड संपर्क साधा.
दर्शन झालंय, मस्त दर्शन झालंय, खूप छान वाटतंय. आमची इच्छा पूर्ण झाली, आम्हाला दर्शन घ्यायचं होतं आणि अगदी अं, कमी वेळात आणि रांगेत राहून सुद्धा आम्हाला कमी वेळात अगदी पाच मिनिटातच आमचं दर्शन झालंय आणि खरंच खूप सुंदर मन प्रसन्न झालंय, मस्त वाटतंय.
दक्षिणा दक्षिणा पेटी दर्शन दक्षिणा भोवती दक्षिणा पेटी दर्शन.
तर इथं छत्रपती शिवाजी महाराज आहेत, शिवस्मारक गड किल्ले सृष्टी असं आहे. लॉन आहे, मस्त छान आहे वातावरण. आणि इथं अन्नछत्र आहे, पण अन्नछत्राला भरपूर गर्दी असल्यामुळं अं, अन्नछत्राला <laughs> जायला कमीत कमी ते म्हणले एक दीड तास लागणार. त्यामुळं आम्हाला अजून दुसरीकडे देवदर्शनाला जायचं आहे तुळजापूरला, त्यामुळं अन्नछत्राला सध्या जात नाही. बघू परत कधी निवांत असलो त्या टायमाला नक्की जाऊ.
साहेब गाडी आणायला गेलेत, आम्ही इथंच थांबलोय गाडीची वाट बघत. आणि पाऊस पण थांबलेला आहे पहा, तरी पण खरंच खूप चिखल आहे. आणि आता आम्ही जेवायला कुठंतरी बाहेर थांबणार आहे, कारण डब्बा सुद्धा आणलेला आहे, काहीतरी नाश्त्याला घेता येईल आणि मग जेवण होऊन जाईल आमचं. कारण इथं जेवणासाठी थांबायचं होतं, इच्छा होती खूपच, खरं खूप गर्दी आहे, एक दीड तास इथंच जाणार आमचा.
गर्दी केवढी आहे,
लाईन खूप आहे, तुम्हाला बघ दाखवण्याचं आहे की गर्दी किती आहे म्हणून, कारण आम्हाला अजून तुळजापूरला पण जायचं आहे आणि आजच्या आजच घरी जायचं, कारण प्रतुल्य आणि आरोही दोघं चाललेले आहेत आमच्या संग.
गाड्या तेवढ्याच यायला.
जागो, सत्यम आणि आयुष हे तिघं घरात एकटेच आहेत आणि त्यांच्या काळजीपोटी आम्हाला जावंच लागणार आहे. आणि ते नाही तर खरं तर ह्यांची आज एकच दिवस साप्ताहिक आहे, त्यामुळे आणि सुट्टी सुद्धा नाहीये, तर आजच्या आजच जावं लागणार आहे. तर साहेब आलेत तिकडं, बोलवायला लागलेत, चला. असलं तर सगळीकडून घेता येतंय.
झूम कर, झूम कर.
मला पण पाहिजे. थोडं थोडं त्यानंतर एखादी बाटली दोन.
तर गाडी इथं उभी केलेली आहे आणि आम्ही आता थोडी पेट पूजा करतोय. टाइम झालेला आहे आता जवळपास दोन वा दोन वाजून गेल्यात. तर इथं या welcome pure व्हेजमध्ये आमचे परिवार आलेला आहे सगळीजण जेवायला. तर आता इथं बसून बघूया काय जेवतोय आपण, ते ठरवूया काहीतरी. तर चला जेवून घेऊया पहिला. तर पाऊस एवढ्या जोरात आहे, आपण आवाज ऐकू शकताय. आणि आम्ही जस्ट आज आलेलो आहे हॉटेलमध्ये. तर पाहू शकताय पाऊस कसल्या जोरात चालू झालेला आहे बाहेर. एवढ्या जोरात पाऊस आहे काय विचारू नका. हे बघा बाहेर. आणि आम्ही सोलापुरात आहे, सोलापुरात. पाहू शकताय पाऊस एवढा जोरात चालू झालेला आहे सोलापुरात, काय विचारू नका. तर आता आम्ही अक्कलकोटचे दर्शन घेऊन आता तुळजापूरला निघत होतो. तर जेवण्यासाठी थोडं थांबलो होतो. तरी तर पाऊस पाहू शकता कसल्या जोरात चालू झालेला आहे. हायवेवर पाहू शकता गाड्या. विशेष म्हणजे सोलापुरात एवढ्या जोरात पाऊस आहे. तर चला पहिला पेट पूजा करून अजून आम्हाला दुसरं टार्गेट पण गाठायचं आहे, तुळजापूरला जायचं आहे. आपली गाडी बघा मस्त धुवून निघाले आता. <laughs> हे हॉटेल फुल हे हॉटेल फुल असल्यामुळं बघू शकता प्रत्येक टेबलवर लोक बसलेली आहेत. त्यामुळं ऑर्डर काय लवकर येईना झाल्या, नुसतेच ताटं आलेली आहेत.
दादा, हंडी म्हणजे केवढं येणार?
आणि हे बघा ताटं आलेले आहेत. आता कांदा आणि लिंबू आलेला आहे. सगळीजण वाट बघत आहेत जेवणाची, कारण की अजून इथं जेवून परत तुळजापूरला जायचं आहे.
असं नाही.
तर जेवण आलेलं आहे, तरी दादानी फास्ट मध्ये जेवण आणून दिलेलं आहे, कारण की त्यांना सांगितलं आम्हाला लांब जायचं आहे.
तिला पाण्या पाणी.
होय होय होय. तर आता सगळीजण जेवत आहेत इथं.
लई पाऊस पडायला लागलाय, ढगफुटीसारखा पाऊस पडायला लागलाय. समोरचं दिसना पण नीट, एवढा जास्त पाऊस पडायला लागलाय.
जास्त पाऊस असल्यामुळं फास्ट जाता येत नाही, हळूहळू जायला लागते, कारण की पुढचं काय नीट दिसत नाही. आणि रोडवर पण बऱ्याच ठिकाणी पाणी साठलेलं आहे, त्यामुळं जरा हळू जायला लागते. तर चला, आता श्री स्वामींचे दर्शन झालेले आहेत आणि आता तुळजापूरला चाललोय, तुळजाभवानी मातेचे दर्शन घ्यायला. तर ते घेऊन मग आम्ही कोल्हापूरला निघणार आहोत. खरं पाऊस खूपच जोरात आहे, खूप म्हणजे खूप जोरात आहे. कोल्हापूरपेक्षा इथं जोरात पाऊस आहे बघा. कोल्हापुरात आम्हाला एवढा पाऊस लागला नाही सकाळी, पण इथं भरपूर पाऊस आहे. तर चला बघूया आता कुठंपर्यंत पाऊस आहे. तर हे सोलापूरचं मंदिर खूप छान आहे, कारण की जेव्हा आम्ही बंदोबस्तला आंध्र प्रदेशला गेलतो त्या तिथं अशा पद्धतीचे अं, मंदिर होते. आणि मागं पाहू शकता तिथं तिथं पण आपण थांबा आता तुम्हाला एकदा स्पष्ट दिसेल सगळं. तर हे बघा, हे परशुराम महाराजांचं मंदिर आहे बहुतेक, नक्की माहित नाही मला. तर मंदिर खूपच छान आहे, खूप अट्रॅक्टिव्ह आहे, बघू शकता तुम्ही. पलीकडे पण बघा. तर मग सोलापूरमध्ये आहे हे.
या प्रकारे आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचलोय आणि इकडं सुद्धा खूप जोरात पाऊस पडायला लागलाय, बघू शकता तुम्ही.
तर भरपूर जोरात पाऊस होऊन गेलाय आणि आता आम्ही तुळजापुरात आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे अं, दर्शन घ्यायला. आता देवाच्या मार्गाला चाललेलो आहे, म्हणजे दर्शनाच्या मार्गाला. तर खरं सगळीकडे नुसतं गाड्या लावून लावून ट्रॅफिक जाम करून टाकले लोकांनी. तर ट्रॅफिकची जरा एक व्यवस्था व्यवस्थित व्हायला पाहिजे इथं. बाकी सगळं व्यवस्थित आहे मे बी. तर चला बघूया आता पुढे कसं कसं काय काय. पाणी बघा कसल्या जोरात यायला, पाऊस खूप जोरात होऊन गेलेला आहे आत्ताच. तर आईसाहेब आलेले आहेत, स्वाती आणि आरोही येत आहेत माग. चला की लवकर, पाऊस नाही तोपर्यंत दर्शन घेऊन येऊया.
चला चला.
हे बघितलंस का पाण्या बोधगा दाखवलास का बिल?
होय होय हो, बोधगा दाखवला तेव्हा बोधगा <laughs> चहाचं पाणी आणि तिकडे काय आंबील.
चहा, चहाचं पाणी आंबील.